सहाशे पंच्याहत्तराव्या समाधी सोहळा प्रसंगी आज एक सुंदर कार्यक्रम आज इथे आयोजित केला होता आणि गहिनीनाथ महाराज औसेकरांनी या संदर्भात संत नामदेव महाराज, पंढरपूर आणि सगळ्यांना एक छान उपदेश केला आणि नामदेव महाराजांचे जे विचार आहेत आणि नामदेव महाराजांचं कार्य आहे ते कार्य प्रत्येकाने आपल्या जीवनात अंगीकारलं पाहिजे. या निमित्ताने त्यांनी चार गोष्टी करायला सांगितलं आहे. एक, गळ्यात माळ घातली पाहिजे, ती माळ फक्त तुमच्या संकल्पाचं प्रतीक आहे. दुसरं, एकादशीचा उपवास करण्याचा संदेश दिला की ज्यांनी आपल्याला संयम येऊ शकतो. तिसरी, नामदेव गाथा त्यांनी घरामध्ये ठेवायला सांगितली आहे आणि एकदा केव्हा तरी त्यांनी पंढरपूरची वारी करायला सांगितले. माझ्या मते आपण हे जेव्हा संजीवन सोहळा आपण बघत असतो तेव्हा हे सगळे विचार आपल्या आचरणात आणि नित्य आचरणात आले पाहिजेत, हा विचार घेऊन आपण सगळेजण इथं गेलं पाहिजे. मी या संस्थेला मनापासून खूप शुभेच्छा देतो, कारण आज मोठ्या संख्येने आज नामदेव शिंपी समाजाचे सगळे बांधव इथं आले होते आणि एक चांगला विचार घेऊन आपण इथून जातो आहोत. धन्यवाद.
देवांचे देव असतात त्यांना म्हणतात इंद्रदेव, जलाचे देव असतात त्यांना म्हणतात जलदेव, अग्नीचे देव असतात त्यांना म्हणतात अग्निदेव आणि नामाचा देव असतो त्यांना म्हणतात नामदेव, त्यांना म्हणतात नामदेव. म्हणून तर नामदेव महाराजांच्या या ठिकाणी हा समाधी सोहळ्याचा कार्यक्रम आहे. शिंप्याचे कोळी जन्म माझा झाला, परी हेतू गुंतला सदाशिवी. पाहिलं गेलं तर महाराज जातीने शिंपी होते, म्हणून तर आज त्यांच्या नावात नाम आणि देव आहे. हा शब्द जर उलटा केला तर असा होतो वदे मना. म्हणून तर मनाला वदायला सांगायचंय की तुम्ही हे भगवंताचं नाम घ्या, म्हणून तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. कारण की हा जो वारकरी संप्रदाय आहे हा नामावरती आहे आणि आवडीचा मंत्र संगीताला सोपा, जय नोहे गुंफा कोठे काही. म्हणून तर रामकृष्ण हरी हा मंत्राचा नामोच्चार तुम्ही करा, हेच नामदेव महाराज आपल्या नावातून सांगत आहे. आणि वारकरी संप्रदायाचा जो विश्व प्रचार केला ते हे नामदेव महाराज आहे. म्हणून तर त्यांनी शीख ग्रंथामध्ये सुद्धा नामदेव वाणी म्हणून त्यांची प्रसिद्ध आहे. अशा नामदेव महाराजांचा हा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. आणि जो प्रेमाचा टाका जो आपण कापडाला टाकतो तो नामाचा टाका आपण आपल्या आयुष्यात टाकावा, या सगळ्यांना इच्छा आणि सदिच्छा. नामदेव महाराज म्हणतात तसं अकल्प आयुष्य भवे तया कुळा, माझी या सकळा हरीच्या दासा, रामकृष्ण हरी.
ही सहाशे पंच्याहत्तरवी नामदेव महाराजांची संजीवन समाधी आहे. त्याला सहाशे पंच्याहत्तर वर्ष झालेत आणि आपले श्री संत नामदेव महाराज यांनी त्यांचं नेहमीच सगळं संत वाङ्मय आहे ते नुसतं महाराष्ट्रभर नाही तर पूर्ण देशभर, पूर्ण जगभर पसरवलेलं आहे. आणि पंजाब असेल, राजस्थान असेल, तिथे त्यांची मंदिरं आहेत. समाजासाठीही खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
माझं नाव गहिनीनाथ ज्ञानेश्वर महाराज औसेकर, सह अध्यक्ष श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे देवस्थान समिती, श्री क्षेत्र पंढरपूर, श्री संत नामदेव शिंपी समाज संस्था कोथरूड पश्चिम विभाग पुणे यांच्या वतीनं आज इथं सहाशे पंच्याहत्तरावा समाधी महोत्सव आज इथं राजवैभवात साजरा करण्यासाठी आज त्यांनी अनेकांना आज इथं बोलवलेलं होतं. त्या निमित्ताने आज आम्ही सगळेजण इथं आलो की नामदेवराय हे सर्व संतांमध्ये संत शिरोमणी होते. नामदेवरायांच्या नावातच देव आहे आणि त्यासाठी आज आपण जर नामदेवरायांच्या संपूर्ण जीवनचरित्राकडे जर पाहिलं तर त्यांनी देवाला नैवेद्य जीव घातला, मंदिर फिरवलं, दगडाचा आज त्यांनी परीस केला आणि आज त्यांनी समाधी घेतो म्हटल्यानंतर देवानी त्यांच्या समाधीची व्यवस्था केली. आणि एक असं कुटुंब ज्या एका समाधीमध्ये तेरा अधिक एक चौदा लोकांचं कुटुंब आहे, जगात अशी समाधी तुम्हाला कुठेही बघायला मिळणार नाही. म्हणून मी ने नेहमी सांगत असतो, प्रत्येक मंदिराची पायरी ही वेगळी वेगळी असती, पण पंढरपूरच्या नामदेव पायरीसारखी पायरी जगात कुठल्याही मंदिराला नाही. हे महाराष्ट्राचं भूषण नाही आहे, तर संपूर्ण हिंदू धर्माचं भूषण आहे, मानव धर्माचं भूषण आहे. आणि आज आपण त्यांचा सहाशे पंच्याहत्तरावा महोत्सव साजरा करत आहोत, हे आम्हा सर्वांना एक अतिशय आनंदाची गोष्ट आहे. उद्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब उद्या श्री क्षेत्र पंढरपूरला येऊन नामदेव महाराजांच्या समाधीवर पुष्पवृष्टी करणार आहेत, ही तुम्हा आम्हाला भूषणावह गोष्ट आहे. उद्या आम्ही मुख्यमंत्र्यांना वारकरी संप्रदायाची प्रस्थानत्रयी म्हणजे ज्ञानेश सार्थ ज्ञानेश्वरी, श्रीमंत जगद्गुरु तुकोबारायांचा गाथा, एकनाथी भागवत हे तीन तर ग्रंथ देणारच आहोत, पण चौथा आम्ही नामदेव महाराजांची सहाशे पंच्याहत्तरावी पुण्यस्मरण महोत्सव असल्यामुळे आम्ही नामदेव गाथा पण देणार आहोत. आणि आमच्या मंदिर समितीचे पंढरपूरचं वैभव असलेलं आणि पांडुरंग अष्टक, कारण मुख्य मुख्यमंत्री महायोगपीठे तटे भीमरथ्याम हे जे शंकराचार्यांनी केलेलं आहे, आम्ही ते अष्टक सुद्धा उद्या त्यांना भेट म्हणून देणार आहोत.
सर्व समाज बांधवांना विनंती आहे की बाहेर संस्थेचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्याकडनं आजच्या या जी सूची प्रकाशन झालेली आहे ते स्मरणिका प्रकाशन झालेलं आहे.
नामदेव शिंपी समाज संस्था संत श्री संत शिरोमणी नामदेव महाराजांचा संजीवन समाधी सोहळा सहाशे पंच्याहत्तरावा आज या नामदेव शिंपी समाजाच्या कार्यक्रमास उपस्थित राहिलो. आज शिंपी समाजातील तसेच सर्व घटकातील अनेक मान्यवर, अनेक नागरिक, अनेक समाज बांधव या कार्यक्रमात उपस्थित राहिले.
या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी सतीश पिंपळकर यांचा सन्मान होतोय.
मी या संस्थेचं कायम कौतुक करतो की हे कायम समाज उपयोगी संत नामदेव महाराजांचं नावाप्रमाणे हे समाजासाठी उपयुक्त असं ही संस्था काम करते.
यानंतर ज्ञानेश्वरी श्रीनिवास पिंपळकर,
आत्ता सुद्धा त्यांनी दहावी बारावीतल्या दहावी बारावीमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान केला, सत्कार केला आणि तसंच त्यांना पुढील भावी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या, त्यांना एक चांगलं शुभेच्छा पत्र दिलं.
यानंतर ज्ञानेश्वरी ताई यांचा सन्मान होईल. ज्ञानेश्वरी ताई पिंपळकर.
संस्था कायम चांगलं काम करते.
संस्था चालू करणं सोपं असतं, पण संस्था पुढे टिकवणं, सातत्याने कार्यक्रम घेणं हे सोपं नसतं. आज सहाशे पंच्याहत्तरावा समाधी सोहळा आहे आणि या संस्थेचं पंच पंचवीसावं रौप्य महोत्सवी वर्ष आहे. नक्कीच हे कौतुकास्पद आहे.
जय नामदेव. आज संत शिरोमणी नामदेव महाराजांचा सहाशे पंच्याहत्तरावा संजीवन समाधी सोहळा आहे आणि त्या प्रित्यर्थ कोथरूड पश्चिम विभाग नामदेव शिंपी समाजातर्फे या रौप्य महोत्सवी वर्षाचे आयोजन केले होते आणि त्या निमित्ताने जवळपास कोथरूडमधील सर्व जवळपास दीड हजार कुटुंब या माध्यमातून जोडली गेली आहे आणि याचा आम्हाला विशेष आनंद होतो. आणि नामदेवांना अभिप्रेत असणारं हे समाज संघटन, समता आणि सहिष्णुता ही या लोकांमध्ये आहे आणि यांचं संघटनाचंच आज हे प्रतीक आज आपल्याला सगळ्यांना या स्मरणिकेच्याही माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतोय. रौप्य महोत्सवी वर्षाच्या निमित्ताने आज आपण सगळ्यांनी एक स्मरणिकेचं प्रकाशन केलं होतं आणि त्यामागे हेतूच हा होता की त्या त्या समाजातील वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या अनेकविध मंडळींचा इथे यशोगाथा आम्ही ती मांडली आहे, जेणेकरून टाक्याने टाका जोडला जातो जसं आहे हे शिंपी समाजाचं ब्रीद आहे. परंतु अनेक जण आता वेगळा व्यवसाय स्वीकारत आहे आणि त्या व्यवसायावर त्यांनी ज्या पद्धतीने आपला यशाचा आलेख घडला आहे ते त्या स्मरणिकेमध्ये त्याचा उल्लेख आहे आणि त्या कार्य संपूर्ण स्मरणिकेची जबाबदारी माझ्याकडे नामदेव महाराजांनी सोपवली असं मी समजते. धन्यवाद.